लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर शहरातील श्रमिक नगर येथील श्री बालाजी मंदिराच्या बत्तीसव्या वार्षिक ब्रह्म महोत्सवानिमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. चार ऑगस्टला होणाऱ्या भगवान बालाजी आणि देवीचा विवाह सोहळा तसेच सामुदायिक विवाह सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर तीन ऑगस्टला मंदिरामध्ये भगवान बालाजी, देवी पद्मावती आणि लक्ष्मी माता यांचा हळदी समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी भगवान बालाजी यांची भक्तिगीतं गात आणि पारंपरिक पद्धतीनं महिलांनी एकमेकींना हळद लावून कार्यक्रमात सहभाग घेतलाय. श्रमिक बालाजी देवस्थान ट्रस्टची पूर्वापार चालत आलेली ही परंपरा अनेक वर्षांपासून आजही जपली जाते, ज्यामुळे जिल्हाभरात या देवस्थानची ख्याती आहे. माजी महापौर सुरेखा कदम आणि शिलाताई शिंदे यांनी मंदिर समिती आणि नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या कार्याचं कौतुक केलंय. नगरसेवक मनोज दुल्लम हे मंदिराच्या कार्यासाठी अहोरात्र झटत असून त्यांचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचं सांगितलं गेलंय.
आज या ठिकाणी श्रमिक बालाजी मंदिरामध्ये आज बालाजी, पद्मावती आणि लक्ष्मीचा जो हळदीचा कार्यक्रम आहे तो इतका सुंदर प्रकारे आणि ह्या ठिकाणचे सर्वच सन्माननीय आमच्या ताई असतील, गुलामताई असतील, सर्वच पदाधिकारी हे इतक्या उत्सुकतेने या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आहे. या ठिकाणी जवळजवळ मी चौदा ते पंधरा वर्षापासून दरवर्षी येते, म्हणजे हळदीला एक आनंद होतो की खरंच आपण हे देवाच्या कार्यक्रमाला हळदीला या ठिकाणी जातो. आणि सामूहिक विवाह हा उद्या आहे, कारण आपण पाहतो की या ठिकाणी इतकं सभागृहामध्ये या ठिकाणी लग्न केलं जातं. या ठिकाणी असेच या ठिकाणी सर्वच मान्यवरांना खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपक्रम राबवला जातो.
बालाजी, लक्ष्मी आणि पद्मावती यांचा विवाह सोहळा अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये नगर शहरामध्ये साजरा होत असतो. खऱ्या अर्थानं मी या संस्थेचे अध्यक्ष विनोदजी म्याना यांचं मनापासून आभार मानते की ही जी पूर्वीपासून चालत आलेली परंपरा अगदी अत्यंत छान पद्धतीने ती साजरी करतात आणि आम्ही महापौर असताना ते तेव्हापासून आम्हाला या कार्यक्रमांना बोलवत असतो. तरीही मी सर्व महिलांच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार मानते की प्रत्येक शहरातील महिलांना ते मान देऊन हळदीचा कार्यक्रम असो, लग्नाचा कार्यक्रम असो, ते नेहमीच बोलत असतात. आणि एक या गोष्टीचा आनंद होतो की आपल्या नगर शहरामध्ये बालाजी आणि लक्ष्मी पद्मावतीचा विवाह अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी सामूहिक विवाही सोहळा साजरा केला जातो. तर त्यामध्येही प्रत्येक आपल्या समाजाच्या ज्या वधूवर असतात तर त्यांचाही या ठिकाणी विवाह साजरा होत असतो, सोहळा लग्न संपन्न होत असतं. तर मी सर्व संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक यांच्या मनापासून आभार मानते. वार्ड क्रमांक पाच मध्ये श्रमिक बालाजी मंदिर असल्यामुळे पूर्वीपासून या भागाचे नगरसेवक मनोजजी दुलम आहेत आणि मी महापौर असताना मनोज भाऊ दुलम आणि आम्ही या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि भरपूर कामं त्या माध्यमातून रस्त्याचे असन, ड्रेनेजचे असन, मनोज भाऊ दुलम यांनी चांगली केलेली आहे आणि बा बालाजी मंदिराच्या संस्थापक मध्येही त्यांचा समावेश आहे. तर मी मनोज भाऊ दुलम यांचेही खूप मनापासून आभार मानते.
या निमित्तानं सकाळपासूनच अनेक धार्मिक कार्यक्रम इथं पार पडले, तर होम हवन देखील झाले. या होम हवन यज्ञामध्ये अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. यावेळी माजी महापौर रोहिणी शेंडगे, नगरसेविका आशाताई कराळे, सोनाबाई शिंदे, सोनाली दुल्लम, गीतांजली काळे, भारती कटारिया, अलका मुथा, मंजूताई मुनोत, सुमनताई कावरे, प्रियंका गायकवाड, स्वप्ना यनगंदुल, सविता संभार, सुरेखा विद्ये, डॉक्टर रत्ना बल्लाळ, अर्चना बिज्जा, अर्चनाताई गिरी, शिल्पा दुसुंगे, वैशाली मंगलारप, ॲडव्होकेट पूनम वड्डेपेल्ली, कविता सिरसुल यांसह श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ आणि परिसरातील भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.